आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मंडई इथं सोडायला सांगितले असताना गणेशोत्सव मंडळाची आरास पाहण्यासाठी गर्दी झाल्याने पुढे घेऊन जात येत नव्हते. या कारणावरून दोघांनी एकाच्या पाठीत वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी खडक पोलिसांनी रियाज लालासाहेब देवनगाव, वयवर्षे 31, राहणार जनता वसाहत याला अटक केली आहे. त्याचा साथीदार पैगंबर याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत राजकुमार जगन्नाथ सगर, वयवर्ष 45, राहणार आंबेगाव हे चैतन्य हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार घेत असून तिथं खडक पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेतली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे 8 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता आनंद मठासमोर दुचाकीवर बसले होते. त्यावेळी पैगंबर व रियाज आले. त्यांनी आम्हाला पुणे स्टेशनला जायचं आहे, तिथं नेऊन सोडा असं सांगितले. त्यावर फिर्यादी यांनी मला पत्नीला आणण्यासाठी कल्पना हॉटेलला जायचंय, मी तुम्हाला मंडईपर्यंत सोडतो, येताना दगडूशेठ गणपतीचं दर्शन करून पत्नीला घेण्यासाठी जातो असं म्हणाले. तेव्हा ते तिघे रात्री दुचाकीवर निघाले. SP चौकापासून पुढे काळा हौद चौकापर्यंत ते आले, परंतु पुढे खूप गर्दी असल्याने त्यांनी गाडी थांबवली. गर्दीमुळे पुढे गाडी जाणार नाही असं ते म्हणाले. त्यांनी मंडईपर्यंत सोडणार होता, तिथं सोड असं म्हणाले. त्याला फिर्यादी यांनी नकार दिला. त्यावर रियाज यानं त्यांची गचांडी पकडून तुला माहीत आहे का मी कोण आहोत, तू परत कसा जिवंत जातोस असं म्हणत रियाज यानं कमरेला लावलेला चाकू काढून पाठीत वार केला. त्यामुळे फिर्यादी गाडीवरून खाली पडले. त्यांच्या पाठीतून रक्तस्राव होऊ लागल्याने दोघे जण तिथून पळून गेले. फिर्यादी हे गंभीर जखमी झाल्याने पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून रियाज याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कदम तपास करत आहेत.